आणि मंत्री Dhanajay Munde यांच्या राजीनाम्याच्या मागणीनं सध्या चांगलाच जोर धरलाय. त्यातच मुंडेंचं मंत्रीपद काढून नाराज भुजबळांना संधी दिली जाणार असल्याचीही चर्चा आहे. संतोष देशमुख हत्या प्रकरणामध्ये अजित पवार यांचं मौन म्हणजे मुंडेंचं मंत्रीपद धोक्यात अशी ही चिन्ह आहेत का? नव्यानं स्थापन झालेल्या मंत्रिमंडळातून धनंजय मुंडेंचा पत्ता कट होणार का? पाहुयात हा रिपोर्ट.
वाल्मिक कराड 20 दिवसांची भ्रमंती करून पोलिसांना शरण आला आणि योगायोगानं तो बीड पोलीस स्टेशनमध्ये असतानाच 5 नवे पलंग मागवले गेले. त्यामुळे वाल्मिक कराडच्या चौकशीबाबत विरोधकांच्या मनात शंका आहे. Dhanajay Munde मंत्रिपदावर असताना हत्या आणि खंडणी प्रकरणाची निष्पक्ष चौकशी कशी होणार असा सवाल विरोधक उपस्थित करतायत. म्हणूनच धनंजय मुंडेंच्या मंत्रिपदाचा राजीनामा घ्यावा या मागणीनं जोर धरलाय. मात्र Dhanajay Munde राजीनामा न देण्यावर ठाम आहेत. राजीनामा देण्यासाठी कोणतंही ठोस कारण नाही असं मुंडेंना वाटतंय.
आता या प्रकरणामध्ये आऊचा भाऊ करायचा आणि कुणाचा तरी राजीनामा मागायचा, अशा पद्धतीनं माझा राजीनामा काही जण मागतायत.
संतोष देशमुख हत्या प्रकरणात धनंजय मुंडेंना चारही बाजूंनी घेरलं जात आहे. विरोधकांसोबत सत्ताधारी गटातील सुरेश धस, प्रकाश सोळंके आणि अभिमन्यू पवार हे नेतेही धनंजय मुंडेंविरोधात उभे राहिले आहेत. अजित पवारांनीही धनंजय मुंडेंच्या बाबतीत कमालीचं मौन पाळलंय. अजितदादांचं हेच मौन म्हणजे विरोधकांना काहीतरी गडबड वाटतंय.
मुंडेची विकेट काढून टीममध्ये भुजबळांचा समावेश करण्याची शक्यता किंवा विचार अजितदादांच्या डोक्यात आहे का?
अजितदादा मुंडेंची हिट विकेट टाकून नाराज भुजबळांना संधी देतील असं विजय वडेट्टीवार यांना वाटतंय. Dhanajay Munde आणि वाल्मिक कराडचे संबंध जगजाहीर आहेत. याच संबंधामुळे कराडला फरार होण्यात मदत झाल्याचा विरोधकांचा आरोप आहे. धनंजय मुंडेंचा राजीनामा घेतला तर तपासाला वेग येईल असं विरोधकांना वाटतंय. धनंजय मुंडेंवर होणाऱ्या आरोपांमुळे महायुती सरकारची अडचण वाढली आहे. सरकार स्थापन होऊन काही दिवस उलटले तोच सरकारला मोठा धक्का बसलाय. म्हणूनच धनंजय मुंडेंचा राजीनामा घेऊन नाराज भुजबळांना संधी दिली जाईल अशी चर्चा आहे.
की वडेट्टीवार काय म्हणतात किंवा जितेंद्र आव्हाड काय म्हणतात त्याच्यावर मी काय चर्चा करू शकतो का? आणि हेही डोक्यातून काढून टाका की मला मंत्रिपद मिळालं नाही, मला ते मिळालं पाहिजे म्हणून कुणाला तरी काढा, असं काही माझ्या मनात आहे, हे सुद्धा येणं अशक्य आहे. त्यामुळे आता बघूया पुढे. तुका म्हणे उगी राहावे, जे जे होईल ते ते पाहावे.
बीडमध्ये वाल्मिक कराडचा आदेश म्हणजेच धनंजय मुंडेंचा आदेश असायचा असा आरोप विरोधी नेते करतायत. बीड जिल्हाधिकारी कार्यालयापासून पोलीस ठाण्यापर्यंत सगळीकडे वाल्मिक कराडचा दबदबा होता.
पोलिसांच्या कामात राजकीय हस्तक्षेप झाल्यावरच असं होऊ शकतं, नाही तर आपल्या पोलिसांना वाटतं कोणत्याही गुन्हेगारापर्यंत आणि गुन्ह्यापर्यंत पोहोचवायला थांबवणारी ताकद तरी या हिंदुस्थानात तरी नाही आहे.
बीड हत्या प्रकरणामुळे भुजबळांच्या नाराजीची चर्चा काहीशी मागे पडली. मात्र याच प्रकरणामुळे धनंजय मुंडेंचं मंत्रीपद धोक्यात आलंय आणि अशा धनंजय मुंडेंच्या राजीनाम्याची मागणी भुजबळांच्या पथ्यावर पडणार का हे पाहणं महत्त्वाचं ठरेल. Bureau report, NDTV Marathi.